नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असं बुद्धिमत्ता या विषयातील काही महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत इयत्ता चौथीचे. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा तर आहेच आणि यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडून घेणार आहोत. याचा मुलांना नक्कीच फायदा होणार आहे. चला करूया सुरुवात. बघा इथे काही प्रश्न आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेतलेले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण त्यापुढचे प्रश्न सोडवून घेणार आहोत. बघूया प्रश्न. बघा इथे सोबत दिलेल्या आकृतीत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल. बघा इथे आपल्याला प्रश्नचिन्ह दिलंय. आता यावेळेस ज्यावेळेस या प्रकारचा प्रश्न असतो त्यावेळेस आपण काय करायचं असतं, तर बघा आता इथे आपण कोणता संबंध लागतोय ते बघायचंय. बघा बरेच जण म्हणतील की सात अधिक पाच बारा, तर हे चुकीचं आहे. सहा आणि चार दहा, एकवीस अधिक दहा एकतीस. मी इथे आहे का एकतीस पर्याय? बघा हे जरी बरोबर असेल, या दोघांची बेरीज एवढी आली असेल तर इथे पर्याय आहे का नाही. मग अशा वेळेस पर्याय चुकलाय असं सांगून आपण हे व्हायचं नाही. त्यावेळेस काय करायचे, दुसरी क्रिया करायचा प्रयत्न करायचा आहे. मग इथे बघा सात आणि सहा, बघा इथे मी दाखवते सात गुणिले सहा, म्हणजे आडव्या पद्धतीचा विचार करूया आपण. सातचा आणि सहाचा गुणाकार करूया. मग साई सत्ता बेचाळीस, पण इथे तर एकवीस आहेत. मग काय करायचं, या बेचाळीसची निमपट करायची आहेत. मग बेचाळीस भागिले दोन जर केलं तर बघा बे दुने चार आणि बे एक के बे, म्हणजे एकवीस दुने बेचाळीस. मग इथे उत्तर किती आलंय तर एकवीस आलंय, बरोबर आहे. मग आता सेम तसंच दुसऱ्याचं पण बघा पाच आणि चार आहे. मग काय करायचंय, पाच चोक पाच चोक किती येतात वीस, आणि वीस भागिले दोन येणाऱ्या उत्तराची आपण काय केली आहे, निमपट केली आहे. मग वीस भागिले दोन बरोबर किती दहा, कारण बेन दहा आहे वीस. मग इथे किती आहे तर दहा आहे. आता सेम यांचं पण तसंच करायचं आहे. बघा किती आहे बारा आणि शेवटला आहे इथे दहा. मग बारा आणि दहा आहे एकशे वीस आणि एकशे वीसचे निमपट म्हणजे एकशे वीस भागिले दोन, मग बेसक बारा आणि बे शून्य शून्य, तर उत्तर किती आले तर बघा आपल्या इथे साठ. मग साठ उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन साठ. पुढचा प्रश्न बघा, एका घड्याळात सहा ठोके होण्यासाठी अर्धा मिनिट वेळ लागतो, तर त्याच घड्याळात बारा ठोके होण्यास किती सेकंद लागतील. बघा काय सांगितलं होतं, सहा ठोके. बघा सहा ठोके, इथे मी लिहून घेते दिलेली माहिती. सहा ठोके होण्यासाठी किती लागतो, अर्धा मिनिट. आपल्या सर्वांना माहिती आहे एक मिनिट बरोबर किती, साठ सेकंद. हम्म एक मिनिट बरोबर साठ सेकंद. आणि मग आपल्याला माहिती आहे की अर्धा मिनिट, अर्धा मिनिट म्हणजेच काय, तीस सेकंद. आता इथे काय सांगितलंय, सहा ठोके होण्यासाठी अर्धा मिनिट वेळ लागतो. अर्धा मिनिट म्हणजे किती, तीस सेकंद लागतात, बरोबर आहेत. आणि आपल्याला विचारले बारा ठोके होण्यास किती वेळ लागेल. आता काय सांगितलंय, बारा ठोक्यांचं विचारलं हो की नाही, बारा ठोके होण्यासाठी किती वेळ लागेल, किती सेकंद लागेल असं विचारलंय. मग आपण याआधी काय करायचं आता बघा, आपल्याला आधी एक ठोका होण्यासाठी किती वेळ लागेल हे काढायचं आहे. मग बघा आता एक ठोका म्हणजे सहापेक्षा एक ठोका कमी आहे, मग एक ठोका होण्यासाठी किती वेळ लागेल हे काढण्यासाठी काय करायचं आहे, आपण या दोघांचा काय करायचं आहे, भागाकार करायचा आहे. मग इथे बघा तीस भागिले सहा, मग सहा पंचा तीस, तीसातून तीस गेले, बाकी आली इथे शून्य, मग उत्तर किती आले पाच. म्हणजे इथे बघा एक ठोका होण्यासाठी पाच सेकंद लागतात, एक ठोका होण्यासाठी पाच सेकंद लागतात. मग आपल्याला विचारले किती, बारा ठोके, हो की नाही. मग आपण इथे काय करायचंय, बारा गुणिले पाच करायचंय. एक ठोक्याला पाच सेकंद, तर बारा ठोक्यांसाठी बारा गुणिले पाच. मग आपल्याला माहिती आहे बारा पंचे साठ, मग साठ बघा इथे पर्याय क्रमांक एक मध्ये आहे, पर्याय क्रमांक एक साठ सेकंद लागतील. आता इथे बघा इथे साठ सेकंद आहेत, मग ते जर मिनिटामध्ये विचारलं असतं तर काय सांगितलं असतं आपण, एक मिनिट पुरेसं आहे, बरोबर आहे. ठीक आहे, आता पुढचा बघूया आपण प्रश्न. पुढचा प्रश्न बघा, सुमित सुजित यांना पिवळा व निळा रंग आवडतो, दर्शन व विपुल यांना पांढरा रंग आवडतो, सुजित व सुरेश यांना पांढरा व निळा रंग आवडतो, तर खालील प्रश्न सोडवा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, आपण जी माहिती दिली ते आपण काय करायचे, आधी लिहून काढायचे, कशी ते बघूया आपण. बघा या पद्धतीने आपण जशी माहिती दिली तसं त्यांचे रंग, आवडीचे रंग लिहून घेतले, जसं दिले तसं मी लिहून घेतले. आता आपल्याला स्पेशली प्रत्येकाला कोणता रंग आवडतो ते काढायचं आहे. मग आता बघा इथे सुमित, मग सुमितला कोणता रंग आवडतो बघा इथे फक्त सुमित आहे, सुमित इथे दुसरीकडे कुठे आहे का नाही. मग सुमितला फक्त पिवळा निळा निळा आवडतो, म्हणजे सुमितला फक्त पिवळा आणि निळा हाच रंग आवडतोय. आता सुजित, आता सुजित बघा, सुजित कुठे कुठे बघा, सुजितला पिवळा आवडतो, निळा आवडतो आणि इथे पण आहे, म्हणजे पांढरा पण आवडतोय, बरोबर आहे. म्हणजे सुजितला पिवळा बघा इथे पिवळा, निळा आणि पांढरा पण आवडतोय, कारण बघा सुजित इथे पण आहे पिवळा आणि निळ्यामध्ये पण, आणि सुजित इथे पण आहे, म्हणजे पांढरा आणि निळा, निळा तर ऑलरेडी लिहिलेला आहे आपण, म्हणजे पांढरा पण आवडतोय. आता दर्शन बघा, दर्शन इथे दुसरीकडे कुठे आहे का नाही, दर्शन फक्त पांढरा रंग आवडतो, दर्शनला फक्त पांढरा रंग आवडतो. आणि विपुल सुद्धा इथे कुठेच नाहीये, फक्त पांढरा, म्हणजे विपुलला सुद्धा फक्त पांढरा रंग आवडतो. आता सुरेश, सुरेश पण फक्त इथेच आहे, म्हणजे इथे दुसरीकडे कुठे आहे का नाही, सुरेशला पांढरा आणि निळा आवडतो, सुरेशला पांढरा आणि निळा हा रंग आवडतो. बघा या पद्धतीने आपण लिहून घेतला. आता आपल्याला पहिला प्रश्न काय विचारला बघा, या पद्धतीने मी लिहून घेतलेला आहे. आता आपल्याला पहिला प्रश्न विचारले, तिन्ही रंग आवडणारा कोण. मग बघा आता इथे तिन्ही रंग आवडणारा कोण आहे तर सुजित आहे, कारण बघा सुमितला दोन रंग आवडतात, बाकी सगळ्यांना एक एक आणि सुरेशला दोन. मग तीनही रंग आवडणारा कोण आहे तर बघा एक दोन तीन कोण आहे तर सुजित आहे. मग सुजित कुठे आहे तर बघा इथे पर्याय क्रमांक तीन मध्ये, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सुजित.
त्याच्या पुढचा प्रश्न बघा, फक्त पांढरा रंग आवडणारा आवडणारे कोण कोण आहेत? मग बघा इथे दर्शन आणि विपुलचा जर आपण विचार केला तर त्यांना फक्त पांढरा रंग आवडतो, म्हणजे कोण? दर्शन आणि विपुल. मग बघा बरं दर्शन आणि विपुल कुठे पर्याय आहे? तर बघा इथे पर्याय क्रमांक तीन मध्ये दर्शन आणि विपुल. म्हणून आपल्या याही प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघूया. कावळ्याला चिमणी म्हटले, चिमणीला कोंबडी म्हटले, कोंबडीला पोपट म्हटले, पोपटाला कावळा म्हटले, तर अंडी मिळवण्यासाठी कोणता पक्षी पाळाल? बघा सगळेच पक्षी, कावळा पण अंडी देतो, चिमणी पण अंडी देते आणि कोंबडी पण अंडी देते, हो की नाही? म्हणजे पोपट. आता हे सगळेच पक्षी जर अंडी देतात, बरोबर आहे, सगळेच पक्षी अंडी देतात, पण आपण अंडी मिळवण्यासाठी कोणता पक्षी पाळतो? तर कोंबडी पाळतो. म्हणून आधी याचं उत्तर शोधायचं आहे, आपलं जे खरं उत्तर आहे ते. अंडी मिळवण्यासाठी कोणता पक्षी पाळू आपण? तर कोंबडी पाळतो, बरोबर आहे. पण या भाषेमध्ये कोंबडीला काय म्हटलंय? तर बघा कोंबडीला पोपट म्हटलंय. म्हणून मग या भाषेमध्ये आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पोपट. अंडी मिळवण्यासाठी आपण या भाषेमध्ये पोपट हा पक्षी पाळू. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पोपट. पुढचा प्रश्न बघा, एका लीप नसलेल्या म्हणजे साध्या वर्षामध्ये, ओके नाही, सामान्य वर्षामध्ये वर्षाच्या जानेवारी महिन्याची सुरुवात सोमवारने झाली तर त्या वर्षी फेब्रुवारी महिन्याची सुरुवात कोणत्या वाराने होईल? आता बघा वर्षाच्या जानेवारी महिन्याची सुरुवात, जानेवारी महिन्याची सुरुवात कधी होते? तर एक जानेवारीला होते, बरोबर आहे, एक जानेवारीला. मग त्या वारी कोणता वार, त्या दिवशी कोणता वार आहे? तर सोमवार आहे. मग इथे आपल्याला दिले सोमवार आहे. मग आपल्याला विचारले फेब्रुवारी महिन्याची सुरुवात, म्हणजे आपल्याला एक फेब्रुवारीचा वार काढायचा आहे. आपणा सर्वांना माहिती आहे एक तारीख, दोन तारीख आणि तीन, एक तारखेचा, दोन तारखेचा आणि तीन तारखेचा जो वार आहे तोच वार एकोणतीस, तीस आणि एकतीस तारखेला येतो. म्हणजे एक जानेवारीला जर सोमवार असेल तर एकोणतीस जानेवारीला सुद्धा सोमवारच आहे. दोन जानेवारीला बघा सोमवारच्या नंतर मंगळवार, मग मंगळवार, मग तीस जानेवारीला सुद्धा कोणता वार असणार आहे? मंगळवारच असणार आहे. आणि तीन जानेवारीला कोणता वार येतो? तर बुधवार येतो, बरोबर आहे. म्हणजे एकतीस जानेवारीला सुद्धा बुधवारच आहे. मग आपल्याला माहिती आहे एकतीस जानेवारीच्या नंतर एक फेब्रुवारी येतो, बरोबर आहे. एकतीस जानेवारीच्या नंतर एक फेब्रुवारी येतो. मग आपल्याला तेच विचारले की त्याच वर्षी फेब्रुवारी महिन्याची सुरुवात म्हणजे एक फेब्रुवारीला वार कोणता? तर बुधवार, बुधवारच्या नंतर गुरुवार. कारण आपल्याला माहिती आहे एक, एक आणि एकोणतीस हे वार सेम असतात, म्हणजे या दोन्ही दिवसांचे वार सेम आहे. म्हणजे एक आणि एकोणतीस तारखेला सोमवार आहे, दोन तारखेला आणि तीस तारखेला मंगळवार आहे, तीन तारखेला आणि एकतीस जानेवारीला बुधवार आहे. मग एकतीसच्या नंतर एक फेब्रुवारी, मग त्या दिवशी वार असणार आहे गुरुवार. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन गुरुवार.
मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण परीक्षेसाठी काही महत्त्वाचे असे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पष्टीकरणाचे सोडवून घेतलेले आहेत. आशा करते आपण सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.